विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. हा संदेश खऱ्या अर्थाने कोणी ओळखला असेल तर ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज. त्या काळी कोल्हापुरात शिक्षणाचे, साक्षरतेचे प्रमाण हे खूप थोडे होते. मागासलेला समाज हा जातीयवादाने दुभंगलेला आणि जातीपातीत अडकलेला होता. शेकडो वर्ष अस्पृश्य समाज, बहुजन समाज हा ज्ञान, सत्ता, संपत्ती, शिक्षण अशा गोष्टींपासून वंचित राहिलेला. चातुर्वर्ण व्यवस्था ही समाजात असल्यामुळे तो आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात नेहमीच मागे राहिला. सामान्य जनता ही दारिद्र्य, अज्ञान आणि अंधश्रद्धेच्या रूढींमध्ये गुरफटून राहिली होती. अस्पृश्य लोक, गरीब शेतकरी, मजूर यांचे मोठ्या प्रमाणावर शोषण होत होते. शिक्षण क्षेत्रात सुद्धा बहुजन समाज हा हातांच्या बोटांवर मोजता येईल इतकाच होता. याच सर्व परिस्थितीमध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी त्यांच्या गादीचा, त्यांच्या सत्तेचा उपयोग हा याच रंजल्या गांजलेल्या लोकांना त्यातून बाहेर काढण्यासाठी केला. आरक्षणाचे जनक, बहुजनांचे राजे अशी पदवी मिरवणाऱ्या राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आणि त्याच निमित्ताने आपण त्यांच्या आयुष्यातील काही घटना, त्यांनी घेतलेले निर्णय या सर्वांचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी विवेक, तुमचे स्वागत आहे. सर्वात आधी आपण एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातील, म्हणजे ती साताऱ्याची गादी असो किंवा कोल्हापूरची गादी असो, या घराण्यातील अनेक व्यक्तींची नावे ही एकसारखीच आढळतात. शिवाजी, संभाजी, राजाराम, शाहू अशा प्रकारची नावे आपल्याला अनेक पिढ्यांमध्ये आढळतात. त्यामुळे साताऱ्याचे छत्रपती संभाजीपुत्र शाहू महाराज हे वेगळे आणि कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज हे वेगळे हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. राजर्षी शाहू महाराज यांचे मूळ नाव हे यशवंत. 26 जून 1874 रोजी कोल्हापूरच्या कागल येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव हे राधाबाई आणि वडिलांचे नाव हे जयसिंगराव घाटगे. कोल्हापूरच्या राणी आनंदीबाईंनी सन 1884 साली त्यांना दत्तक घेतले. त्यांचे शिक्षण राजकोट, गुजरात आणि नंतर मग धारवाड, कर्नाटक येथे झाले. शाहू महाराज यांनी संपूर्ण दक्षिणेत, संपूर्ण उत्तरेत भ्रमंती केली होती. खाली दक्षिणेत कोलंबोपर्यंत तर वायव्येस कराची, पेशावरपर्यंत त्यांनी प्रवास केला होता. अनेक संस्थानांना भेटी देऊन त्यांनी तिथल्या राजकीय, सामाजिक आणि भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेतला. ते खेळ, व्यायाम, घोडेस्वारी या सर्वांमध्ये विशेष अग्रेसर होते. या दत्तकपुत्र शाहू महाराजांच्या हाती 2 एप्रिल 1894 साली राज्यकारभाराची सूत्रे आली आणि त्यांनी या सर्व सामाजिक बदलांच्या घटनांचा प्रारंभ केला.
पुरोगामी महाराष्ट्र हा परिवर्तनवादी आहे हे त्यांना ठासून सांगायचे होते. त्यांनी आपल्या संस्थानात स्त्री पुरुष समानता हा कायदा आणला, गोवधबंदी कायदा आणला, मागासवर्गीयांना नोकरीमध्ये 50% आरक्षण दिले. आत्ता आपण तलाठी भरतीसाठी झुंबड पाहतो, ती तलाठी पद्धत छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी सुरू केली होती. त्यांनी आंतरजातीय विवाह कायदा आणला. नुसता तो कायदा आणला नाही तर स्वतःच्या चुलत बहिणीचे एका धनगर समाजाच्या मुलाबरोबर लग्न लावून देऊन परिवर्तनाची सुरुवात ही स्वतःपासून केली. जातीय व्यवस्था सैल करण्यासाठी कुलकर्णी वतन बंद केली, बलुतेदार पद्धती बंद केल्या, गुन्हेगारी जमात हजेरी कायदा बंद केला. म्हणजे नेमकं काय, तर तत्कालीन परिस्थितीत जातीय व्यवस्थेचे शिकार झालेल्या जमाती चोऱ्या, दरोडे अशा प्रकारे चुकीच्या मार्गाचा अवलंब करायच्या. ब्रिटिश सरकारने यांच्यावर गुन्हेगारीचा शिक्का मारला. शाहू महाराजांनी यांना एकत्र करून त्यांना गुन्हेगारीपासून परावृत्त केले. त्यांना संस्थानात नोकऱ्या दिल्या. त्यांच्याकडून पहारेकरी, रखवालदार, रथाचे सारथी असे निर्माण केले. गुन्हेगार म्हणून शिक्का बसलेल्या लोकांना समाजात माणूस म्हणून वावरता येऊ लागले. राजर्षी शाहू महाराज यांनी खास करून विधवा महिलांसाठी पुनर्विवाह कायदा आणला. धर्माच्या नावाखाली मुला-मुलींना देवांना वाहणाऱ्या विचित्र पद्धतीला बंद करण्यासाठी जोगिणी आणि देवदासी प्रथेत प्रतिबंध कायदा आणला. आयुष्यात कोणाचाच आधार नसलेल्या लोकांसाठी निराधार आश्रमांची स्थापना केली. शेतकी तंत्रज्ञानाच्या विकासासाठी इन्स्टिट्यूटची स्थापना केली. माझी लोक, माझी जनता सन्मानाने जगली पाहिजेत, त्यांच्या हाताला कामं मिळाली पाहिजेत, रोजगार निर्माण व्हायला पाहिजेत, या सर्व गोष्टींसाठी त्यांनी उद्योगधंदे उभारले. संपूर्ण महाराष्ट्रभर वसतिगृह उभारली. वेदोक्त मंत्र म्हणण्याच्या अधिकारावरून झालेल्या वेदोक्त संघर्ष आणि त्यातून शिवाजी वैदिक क्षत्रिय पाठशाळेची स्थापना केली. भारत सरकारने 2009 साली मोफत केलेले शिक्षण हे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी त्या काळीच मोफत आणि सक्तीचे केले होते. खरं तर राजर्षी शाहू महाराज यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा भाग हा शैक्षणिक बदलांनी भरलेला आहे. मागासलेपणाचे मूळ हे अशिक्षितपणातच आहे हे त्यांनी ओळखले होते. यासाठी त्यांनी अस्पृश्य समाजातील किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी शाळा उघडल्या. याशिवाय त्यांनी प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, पुरोहित शाळा, संस्कृत शाळा, कला शाळा, डोंबारी मुलांसाठी शाळा, युवराज आणि सरदारांसाठी शाळा, पाटील शाळा, सैनिकी शाळा अशा प्रकारच्या सर्वच क्षेत्रांसाठी शाळा उभारल्या होत्या. समाजाची सुधारणा हीच देशाची सेवा हे ब्रीद डोळ्यासमोर ठेवणाऱ्या 48 वर्षीय राजर्षी शाहू महाराज यांनी पुढील अनेक शतकांसाठीची सुधारणा करूनच विश्रांती घेतली. स्वतःच्या स्वार्थासाठी, मतलबासाठी, जातीसाठी आणि धर्मासाठी राजकारण करण्यापेक्षा मानवतेसाठी आणि मानवाच्या कल्याणासाठी राजकारण करावे हे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनीच सांगावे. त्यांच्या विचारांची आणि त्याहीपेक्षा त्यांच्या कृतीची आज खऱ्या अर्थाने देशाला गरज आहे.
माणसांसाठी झटणारे, माणसांमध्ये मिसळणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना मानाचा मुजरा. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहील. जय शिवराय.